सुटला या मैदानाचा गट क्रमांक सेहेचाळीस सुटला. झाला एक बाद, त्याने केला दुसरा बाद. पड्याल तिकडे कोण कोणाच्या तासात आहे बघा. अय दोन्ही गाड्या प्रेक्षकांच्यात आल्या. सोन्या भोंग वाचलं. लढत चालू आहे. अलीकडे पळतायत अजगर आणि वीरा. सुंदर अशी लढत आहे. पलीकडे गणाभाव आहे. अतिशय सुंदर लढत. गट क्रमांक सेहेचाळीसचा निकाल. आज क्रमांक दोन वरून पाहिली गाडी स्वर्गीय संकेत भाऊ माने वाकड मोशी, स्वर्गीय शिवा अजगर ग्रुप वाकड मुरुम, कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. यम बाय शेलार यांचा बिग शॉट. उजवीला पाला व्हिरा आणि डावीला पाला अजगर. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. निकाल थांबवायचे का? हा, निकाल थांबवलेला आहे गट क्रमांक सेहेचाळीसचा. पुन्हा एकदा या ठिकाणी व्हिडिओ शूटिंग पाहिली जाते. बघा ना, गट क्रमांक बेचाळीस मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. लाडो आणि पोलीस.